या मृत्यूलोकामध्ये तुमच्या माझ्या आईनं तुमच्या माझ्यावर जे उपकार केलेत ना, साक्षात परमात्मा ही ते या मृत्यूलोकात करू शकत नाही. म्हणून तर खऱ्या अर्थानं संदर्भ ग्रंथ असतील, गाथा ज्ञानेश्वरी असेल, प्रत्येक ग्रंथानं आईवरती भरभरून लिहिलंय. याचं हे मुळात कारण आहे. मग आपल्या आईनं आपल्यावर असे कोणते उपकार केलेत? खऱ्या अर्थानं आईनं केलेलं पहिलं दान सांगतो. नाशिकचा खऱ्या अर्थानं दुगावचा परिसर पाहिला तर हायवेचा सगळा हा परिसर आहे आणि दुगाव हे आता नाशिकमधलंही औद्योगिक दृष्टीनं केंद्रबिंदू होत आहे. त्यामुळं नाही म्हटलं तरी वीस टक्के बाहेरची लोकं कामाच्या, व्यापाराच्या, व्यवसायाच्या, नोकरीच्या निमित्तानं तुमच्या या परिसरामध्ये आलेली आहेत. अशीच एक बाहेरची व्यक्ती कामाच्या, नोकरीच्या निमित्तानं तुमच्या या परिसरामध्ये आली. त्याला चांगलं नोकरी, चांगलं काम मिळालं, पण दोन दिवस मात्र दुगाव आणि परिसरामध्ये तो वेड्यासारखा फिरत होता, कारण त्याला भाड्यानं राहिला घर इथं मात्र कुठंच मिळत नव्हतं. शेवटी गायत्री लॉनच्या बाजूला तो बसलेला असताना कुणीतरी त्याला विचारलं, दादा दोन दिवसापासून पाहतोय हो, तुम्ही इथे वेड्यासारखे फिरताय, काय कारण आहे? त्याने सांगितलं, दादा अहो मला इथं चांगली नोकरी मिळाली हो, मला चांगलं काम मिळालं हो, पण दोन दिवस झाले दुगावमध्ये मी वेड्यासारखा फिरतोय, पण इथं मला भाड्यानं राहायला एकही खोली मिळत नाही हो, मला कुठं भाड्यानं घर मिळेल का? एवढे शब्द ऐकले आणि त्या व्यक्तीने सांगितलं, दादा इथून जर तुम्ही दोनशे मीटर गेलात ना तर अशी अशी सोसायटी आहे, त्या सोसायटीमध्ये अशी अशी व्यक्ती आहे, त्यांच्याकडे एक खोली भाड्यानं द्यायला होती असं मला चार दिवसापूर्वी कळालं होतं, तुम्ही जाऊन चौकशी करून या. एवढे शब्द ऐकले आणि दुसऱ्या दिवशी तो व्यक्ती तुमच्या घरी आला. त्यानं तुमच्या घराची बेल वाजवली, तुम्ही दरवाजा उघडला आणि त्यानं तुम्हाला हात जोडून सांगितलं, दादा अहो मला इथं चांगलं काम मिळालंय हो, मला चांगली नोकरी मिळाली हो, पण दोन दिवस झाले मी वेड्यासारखा फिरतो, पण मला भाड्यानं राहायला घर मात्र कुठंच मिळत नाही हो, तुमची खोली मला भाड्याने मिळेल का? एवढे शब्द ऐकले आणि कॉलर ताट करून तुम्ही सांगितलं की पन्नास हजार रुपये डिपॉझिट आणि चार हजार रुपये महिन्याचं भाडं मला देणार असाल तरच माझी खोली मी तुम्हाला भाड्यानं देईल, अन्यथा देणार नाही. त्यांना हात जोडून सांगितलं, दादा परतीचं आहे तर पन्नास हजार ठीक आहे, पण या भागामध्ये तीन हजारापर्यंत खोलीचं भाडं आहे, मी तुम्हाला महिन्याचं तीन हजार रुपये भाडं देतो, पण तुमची खोली मला भाड्यानं द्या. तुमचा व्यवहार ठरला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तो व्यक्ती तुमच्या घरी आला. त्यानं खऱ्या अर्थानं घर सामान खाली केलं आणि ठरल्याप्रमाणे तुमच्या हातामध्ये पन्नास हजार रुपये डिपॉझिट दिलं आणि तिथून पुढं न चुकता दर महिन्याच्या तीस तारखेला ठरल्याप्रमाणे तो तुम्हाला तीन हजार रुपये भाडं देऊ लागला. अकरा महिने तो तुमच्या घरात भाड्यानं राहिला आणि अकरा महिन्यानंतर त्यानं खऱ्या अर्थानं नाशिक रोडला एक one B H K flat घेतला आणि आता कायमचं राहण्यासाठी तो नाशिक रोडला निघून गेला. पण लक्षात ठेवा, त्यानंतर तुमच्या दुगाव परिसरातला कोणताही व्यक्ती त्याला सबंध नाशिकमध्ये कुठेही भेटला तरी तो मरेपर्यंत किंवा नाशिकमध्ये असेपर्यंत प्रत्येक वेळेस पहिलं वाक्य एकच सांगतो, दादा ज्यावेळेस मी नाशिकमध्ये आलो ना, ज्यावेळेस मी या मातीत आलो ना, अहो मला इथं पाऊल ठेवायला सुद्धा जागा नव्हती हो, पण तुमच्या देवगाव दुगावमधला तो तो देवमाणूस होता, त्यानं मला इथं पहिलं पाऊल ठेवायला जागा दिली, त्यानं मला भाड्यानं राहिलं त्याचं घर दिलं हो. विचार करा, आम्ही आमच्या लाभासाठी, आमच्या फायद्यासाठी ज्याच्याकडून पन्नास हजार रुपये डिपॉझिट घेतलं, आम्ही आमच्या लाभासाठी, आमच्या फायद्यासाठी ज्याकडून न चुकता दर महिन्याचं तीन ते चार हजार भाडं घेतलं, फक्त अकराच महिने तो आमच्या घरात राहिला, तरी त्यानंतर तो असेपर्यंत आणि मरेपर्यंत आम्हाला देवमाणूसच म्हणतो. मग या सृष्टीवर तुम्ही आणि मी येत असताना जिनं कोणतंही डिपॉझिट न घेता, कोणतंही भाडं न घेता, उलट नऊ महिने नऊ दिवस अनन्वित त्रास सहन करून तुम्हाला आणि मला या मृत्यूलोकामध्ये येण्यासाठी पहिलं पाऊल ठेवायला आनंदानं तिच्या गर्भाशयात तिनं जागा दिली, म्हणून तर आज हे संबंध आपण जग पाहू शकलोय. मग त्या आईला देव नाही तर काय म्हणायचं, देव नाही तर काय म्हणायचं. आईनं केलेल्या या मृत्यूलोकातील पहिलं दान म्हणजे या मृत्यूलोकात येण्यासाठी पहिलं पाऊल ठेवायला तिनं तुम्हाला आणि मला तिच्या गर्भाशयात जागा दिली आहे, म्हणून आज आपण हे जग पाहतोय. आईनं केलेलं पहिलं दान आहे. आईनं केलेलं या मृत्यूलोकातील दुसरं दान म्हणजे प्राणदान आहे. प्रत्येक स्त्रीच्या जीवनाला तीन जन्म असतात. पहिली ती जन्माला आली, दुसरा तिचा विवाह झाला आणि तिसरी ती बाळंत झाली. मराठी व्याकरणशास्त्राप्रमाणे संस्कृत व्याकरणशास्त्रातही व्याकरणशास्त्राचे दोन उपसर्ग म्हणजे दोन उपप्रकार आपल्याला पाहायला मिळतात. एक म्हणजे आभाळ विश्वकोश आणि दुसरं म्हणजे रत्नमाला विश्वकोश. तुम्ही कुठूनही विग्रह करा, बाळंत या शब्दाचा अर्थ होतो बाळ होत असताना यदा कदाचित जिचा अंतही होऊ शकतो, म्हणजे मृत्यूही ओढावू शकतो, ही प्रक्रिया म्हणजे बाळंत आहे. अशी परिस्थिती निर्माण झाली. बाळाच्या गळ्याभोवती नाळ आवळला गेला, आईच्या गर्भातलं पाणी वेगानं कमी होऊ लागलं आणि सर्व तपासणी केल्यानंतर डॉक्टरांनी शेवटी असा निष्कर्ष काढला की एक तर आपण बाळाला जगू शकतो अथवा बाळाच्या आईला जगू शकतो. डॉक्टरांनी नवऱ्याला विचारलं, दादा एक तर आम्ही तुमच्या उद्याच्या भविष्याला म्हणजे तुमच्या मुलाला जगवू शकतो अथवा तुमची धर्मपत्नी अर्धांगिनी तुमच्या बायकोला जीवनदान देऊ शकतो, आम्ही काय निर्णय घ्यावा? नवऱ्यानं क्षणाचा विलंब न करताना, डॉक्टर साहेब माझी बायको जगली पाहिजे. डॉक्टरांनी सासूसासऱ्यांना विचारलं, आम्ही काय करावं? त्यांनी सांगितलं, डॉक्टर साहेब आमची सुनबाई जगली पाहिजे. तोपर्यंत मुलीचे जन्म देणारे आई वडील दवाखान्यापर्यंत पोचले होते. डॉक्टरांनी त्यांनाही विचारलं, आम्ही काय करावं? त्यांनी सांगितलं, डॉक्टर साहेब आमची मुलगी जगली पाहिजे. पण लक्षात ठेवा, भुलीचे डॉक्टर येईपर्यंत, भुलीचं इंजेक्शन देईपर्यंत आणि कळ घेणारी ती माऊली वेदनेनं बेशुद्ध होईपर्यंत डॉक्टरांना शेवटपर्यंत एकच सांगत राहते, डॉक्टर साहेब माझं काही झालं तरी चालेल, माझा मृत्यू झाला तरी चालेल, पण माझं लेकरू जगलं पाहिजे. या जगात फक्त एक आईच करू शकते, फक्त एक आईच करू शकते. अहो याही पुढे जाऊन सांगेल, महिला मंडळ बाळ जन्माला येईपर्यंत नऊ महिने नऊ दिवसांचा कालखंड जातो. या नऊ महिने नऊ दिवसांच्या कालखंडामध्ये आपल्याकडे साधारणपणे चार सोनोग्राफी केल्या जातात. पण या चार सोनोग्राफींमध्ये तुम्ही सातव्या महिन्याच्या अगोदर रोज जरी सोनोग्राफी केली तरी बाळाच्या हृदयाचे ठोके सातव्या महिन्याच्या अगोदरच्या कोणत्याही सोनोग्राफी सम्यकपणे मोजता येत नाहीत. बाळाच्या हृदयाचे ठोके हे सातव्या महिन्याच्या सोनोग्राफीतच तपासले जातात आणि त्यानंतर डॉक्टर असं सांगतात, काळजी करायचं कुठलंही कारण नाही, बाळाच्या हृदयाचे ठोके अत्यंत व्यवस्थित आहे. आता इथं एका मिनिटासाठी आपण मेडिकल सायन्सचा अभ्यास करूया. मेडिकल सायन्स आपल्याला असं सांगतं की तुम्ही मी जो श्वास घेतो हा घेतलेला श्वास आपल्या फुफ्फुसापर्यंत पोचतो, त्यानंतर हृदयात त्याचं पंपिंग होतं, त्यानंतर हृदयाचा ठोका पडतो. म्हणजे मेडिकल सायन्स आधारे श्वास घेतल्याशिवाय हृदयाचा ठोका पडू शकत नाही. मग बाळ तर आईच्या गर्भात आहे, मग बाळ श्वास घेतं कसं? उद्या जाऊन तुम्ही कोणत्याही डॉक्टरांना विचारा, डॉक्टर तुम्हाला सांगतील बाळ कुठलाही श्वास घेत नाही. आई जो श्वास घेते त्यातला अर्धा श्वास नऊ महिने नऊ दिवस ते आपल्या बाळाला अर्पण करत असते. आणि पुरुष मंडळी, मला जाणीवपूर्वक तुम्हाला यासाठी हे वाक्य सांगायचं होतं की मेडिकल सायन्सनं हे प्रूफ केलं आहे की तोच अर्धा श्वास जर तुमच्यावर आणि माझ्यावर घेण्याची वेळ आली तर पुढच्या साडे तेरा तासांच्या आत आपल्याला व्हेंटिलेटर म्हणजे कृत्रिम श्वासात जोडावा लागतो. ती माऊली मात्र नऊ महिने नऊ दिवस आपला अर्धा श्वास आपल्या बाळाला अर्पण करत असते. अहो याही पुढे जाऊन सांगेल, महिला मंडळ, बाळ जन्माला आलं की बाळ पहिल्यांदा रडतं, चूक की बरोबर? बाळ जर नाहीच रडलं तर डॉक्टर चिमटा काढून का होईना ते बाळ रडवतात, पण जोपर्यंत बाळ रडत नाही तोपर्यंत आयुष्य असणारा बाळाचा नाळ कापला जात नाही. आणि बाळ कितीही गुटगुटीत असू द्या, बाळ कितीही सुदृढ असू द्या, पण जर बाळ रडण्याच्या अगोदर आईशी असणारा बाळाचा नाळ कापला तर मेडिकल सायन्स सांगतं की पुढच्या काही मिनिटात बाळ गतप्राण होतं, जागेवर मरतं, म्हणजे प्राण सोडतं. याचं कारण असं आहे, बाळ आईच्या गर्भात असताना त्याच्या डाव्या बाजू जे फुफ्फुस आहे हे गर्भात चालू असतं आणि उजव्या बाजू जे फुफ्फुस आहे हे बाळ गर्भात असताना पूर्णतः बंद म्हणजे कोरकट्ट असतं. बाळ ज्यावेळेस गर्भाच्या बाहेर येतं, बाळ पहिल्यांदा रडतं, त्यावेळेस ते या मृत्यूलोकात पहिला श्वास घेतं आणि घेतलेला पहिला श्वास त्याच्या बंद असणाऱ्या उजव्या झडपेपर्यंत पोचला जातो. त्यानंतर उजव्या बाजूची झडप उघडते. ती झडप उघडल्यानंतर डॉक्टर नाळेसह त्या बाळाला आपल्या हातावर पालथं घेतात, दोन्ही फुफ्फुसं सुरू झाल्याची स्वतः खात्री करतात आणि ही खात्री डॉक्टरांना पटल्यानंतरच ते आईशी असणारा बाळाचा नाळ कापतात आणि या मृत्यूलोकात बाळाला जीवदान मिळतं. हे आईनं या मृत्यूलोकात केलेलं दुसरं दान म्हणजे प्राणदान आहे.
आईनं केलेलं या मृत्यूलोकातील तिसरं दान म्हणजे रक्तदान आहे. आता एखादा म्हणे रक्तदान काय मोठी गोष्ट आहे महाराज, आज हल्ली दोन ते अडीच हजार रुपयाला रक्ताची बाटली आणि साडेसहा ते सात हजारापर्यंत प्लाझ्माची बाटली मिळते, त्यात नवल काय आहे? अगदी खरं आहे. पण लक्षात ठेवा, विज्ञानानं विज्ञान युगात विज्ञान क्षेत्रात एवढे प्रचंड महाकाय शोध लावलेत. आज विज्ञानानं आसमंती भरारी घेतली आहे. आज विज्ञानाला या जगाच्या पाठीवर कोणतीही गोष्ट अशक्य नाही किंवा अशक्य वाटणारा शब्दही विज्ञानानं शक्य करून दाखवला आहे. पण त्यातही आज विज्ञानानं विज्ञान युगात विज्ञान क्षेत्रात एवढी प्रचंड प्रगती केली, पण विज्ञानाला एक शोध मात्र आजही लावता आला नाही, आणि तो म्हणजे आईचा ब्लड ग्रुप कोणताही असू द्या आणि बाळाचा ब्लड ग्रुप कोणताही असू द्या, तरी आईचं रक्त बाळाला आणि बाळाचं रक्त आईला चालतं कसं, आजही विज्ञानाला न उलगडलेलं कोडं आहे. तुम्ही कोणालाही रक्त द्या, पण ज्याला तुम्ही रक्तदान करून जीवदान देणार आहात ना, पहिली गोष्ट त्याच्याबरोबर तुमचा ब्लड ग्रुप मॅच व्हावा लागतो. आज विज्ञानानं एवढे प्रचंड शोध लावले, पण विज्ञानाला हा शोध मात्र लावता आला नाही. आणि याही पुढे जाऊन सांगायचं म्हटलं तर खऱ्या अर्थानं तुम्ही कुणालाही रक्त द्या, पण ज्याला तुम्ही रक्तदान करून जीवदान देणार आहात ना, त्याच्या शरीरात एक तरी रक्ताचा अगोदरचा थेंब असावा लागतो, तरच तुमचं रक्त तुम्ही त्याला परावर्तित म्हणजे ट्रान्सप्लांट करू शकता. पण लक्षात ठेवा, तुमच्या माझ्या शरीरातील पहिला रक्तात थेंब जिने या मृत्यूलोकात निर्माण केला आहे, जिने आपल्या गर्भात निर्माण करून आपल्याला दिला आहे, ते म्हणजे आपली आई आहे. हे आईनं या मृत्यूलोकात केलेलं तिसरं दान म्हणजे रक्तदान आहे. आईनं केलेलं या मृत्यूलोकातील चौथं दान म्हणजे अस्थिदान आहे. आता दोन भावांमध्ये जर कधी प्रॉपर्टीवरून वाद झाले तर मी हाडांच्या बळावर बोलतो, पाहून घेईल. दोन मित्रांमध्ये जर कॉलेजमध्ये कधी वाद झाले तर मी हाडांच्या बळावर बोलतो, पाहून घेईल. पण ज्या हाडांच्या बळावर तुम्ही मी बोलतोय ना, ही तुमच्या माझ्या शरीरातली हाडं आपल्या आईनं स्वतःच्या रक्ताचं पाणी करून तुमच्या माझ्या शरीरात निर्माण केली. आईनं फक्त हाडं नाही दिली हो, ती मजबूत होण्यासाठी तिनं दुधावाटे कॅल्शियमसुद्धा दिलं. विचार करा, आम्ही ऐंशी वर्षात झालो तरी केस सुंदर दिसावे म्हणून केस काळे करण्यासाठी डाईचा वापर करतो. महिला मंडळ आम्ही जन्मल्यापासून मृत्यूपर्यंत जर बारकाईने हिशोब केला तर चेहरा सुंदर दिसावा म्हणून दोन ते अडीच टन पावडर आपण चेहऱ्यासाठी वापरतो. पण शेवटचा दिवस येतो, स्मशानभूमीत अग्निडाग दिला जातो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण जेव्हा अस्थी आणायला जातो तेव्हा काळे केलेले केस राहत नाहीत, सजवलेला चेहरा राहत नाही, राहतात त्या फक्त अस्थी म्हणजे हाडं, कारण त्या आमच्या आईनं आम्हाला दिलीत. अहो लोखंड मातीत टाका, दोन वर्षात गंजून त्याची माती होते. पण आजही लाखो नाही तर करोडो वर्षापूर्वीचे मानवी हाडांचे अवशेष आजही उत्खनन करताना जसेच्या तसे सापडतात, कारण ही माती सुद्धा मातेनं दिलेल्या हाडांची माती करू शकत नाही. मातृत्वाचा चौथा उपकार आहे. आणि आईनं केलेलं या मृत्यूलोकातील शेवटचं पाचवं दान. पण हे दान मांडण्यापूर्वी ज्या व्यासपीठावर मी उभा आहे त्या व्यासपीठाच्या परंपरा मला ज्ञात आहेत, पण माझ्या शब्द आणि विषयाला न्याय द्यायचा आहे म्हणून इथं बसलेल्या प्रत्येक आईच्या चरणावरती मुलगा या नात्याने साष्टांग दंडवत प्रतिपादित करतो आणि माझ्या शब्द विषयाला न्याय द्यायचा आहे म्हणून व्यासपीठावर हा शब्द उच्चारतो. आईनं केलेलं पाचवं दान म्हणजे लज्जादान आहे. जी तिची लज्जा तिने जन्म त्या वडिलांसमोर कधी उघडी होऊ दिली नाही, जी तिची लज्जा तिने सख्या भावासमोर कधी उघडी होऊ दिली नाही. पण लेकराला जर भूक लागली ना तर मात्र आई काळ पाहत नाही, आई वेळ पाहत नाही, आई जागा पाहत नाही, पहिल्यांदा पान्हा आपल्या लेकराच्या तोंडात देते, कारण त्या लेकराची भूक त्या आईसाठी सर्वस्व असतं. हे आईनं या मृत्यूलोकात केलेलं पाचवं दान म्हणजे लज्जा दान आहे. साक्षात भगवान परमात्माही करू शकत नाही असे पाच दान तुमच्या माझ्या घरातल्या तुमच्या माझ्या आईनं तुमच्या माझ्यावर केलेत. म्हणून आईबद्दल बोलत असताना खऱ्या अर्थानं शिवी देत असतानाही पण त्या आईनं खऱ्या अर्थानं स्वतःच्या रक्ताचं पाणी केलंय म्हणून आपण एवढे मोठे झालोत. एवढं भान जरी आजच्या दिवसापासून आपण यापुढे ठेवण्याचा प्रयत्न केला तर मला वाटतं खऱ्या अर्थानं आपल्या जीवनात त्या मातृत्वाचा तो खरा सलाम असेल. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं. खऱ्या अर्थानं मातृत्वाचा संदेश काय आहे, मातृत्व आम्हाला नेमकं काय शिकवतं? ईश्वराचं प्रतिबिंब या ब्रह्मांडामध्ये कोणतं असेल ते म्हणजे आई आहे. अहो आईची महत्तमता शब्दांमध्ये व्यक्त होत नाही.